आज आमचं Sridevi प्रसन्नचं दिल में बजी गिटार हे गाणं बाहेर आलं आहे आणि मी फार एक्सायटेड आहे त्या बाबतीत. का मा माझी खूप इच्छा आहे की हे प्रेक्षकांना भयंकर आवडावं, कारण हे गाणं हिंदी असलं तरी पूर्णपणे मराठी करून घेतलेलं आहे आमच्या क्षितिज पटवर्धन आमचे लिरिसिस्ट आणि अमितराज आमचे कंपोजर यांनी, आणि फारच छान झालं यार, मज्जा येते. याही गोष्टीचा आनंद आहे की झिम्मा टू नंतर, ओले आले नंतर हा एक आणखी महत्त्वाचा सिनेमा, आता सलग तिसरा सिनेमा माझा येतोय आणि प्रेक्षकांना मला काहीतरी प्रत्येक सिनेमातनं काहीतरी नवीन द्यायची संधी मिळते, याचा भयंकर आनंद आहे. पण त्याचबरोबर वाटणारी एक रिस्पॉन्सिबिलिटी पण आहे की आता पुढे सुद्धा इतकंच चांगलं, इतकंच छान काहीतरी प्रेक्षकांना देणं गरजेचं आहे, कारण कमॉन यार, ते त्यांच्या खिशातले पैसे टाकून आम्हाला बघायला थिएटरमध्ये येतात, तर मग ते त्यांना वर्थ वाटणं फार गरजेचं आहे. Thank you. या सिनेमात आता सईबरोबर जी माझी बारा तेरा वर्षांची खूप जवळची मैत्रीण आहे, आता तिच्याबरोबर रोमॅन्टिक सिनेमा करणं हे सुरुवातीला भयंकर अवघड जात होतं, कारण मित्र होते यार, म्हणजे सगळंच सगळ्याच गोष्टी एकमेकांच्या डिटेलमध्ये माहिती आहेत आणि प्रत्येक वेळेला टाइमपास करायला किंवा सिनेमा बघायला, वेडेवाकडे रील्स बनवायला आम्ही भेटत असतो. ते आता ते आता डायरेक्ट रोमॅन्टिक गाणं करायचं, रोमॅन्टिक सिनेमा करायचं यासाठी भेटलं. पण मला असं वाटतंय की विशाल मोडवे जो आमचा दिग्दर्शक आहे त्यांनी आम्हाला भयंकर पुश केलं आणि त्यांनी आमच्या दोघांमधलंही बेस्ट आमच्या समोर आणून ठेवलं, जे आम्हालाही माहिती नव्हतं की आमच्यामध्ये आहे. सो फारच भारी वाटतंय. दोन फेब्रुवारीपासनं अख्ख्या महाराष्ट्रात सगळीकडे Sridevi Prasanna हा सिनेमा रिलीज होणार आहे. माझी इच्छा आहे की तुम्ही थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा, तुम्हाला शंभर टक्के मजा येईल.